नमस्कार मंडळी, आजचा आपला व्लॉग एकदम हटके असणार आहे, कारण आज मन झालंय ते म्हणजे मासं पकडायचं. पण एक अडचण झाली, आठवली की आपल्याकडे मासे पकडायची छडीच नाही आहे. मग काय, आम्ही घेतला एक झकास निर्णय, आपणच छडी तयार करू. गेलो बांबूच्या झाडाकडे आणि तिथे हवे तेवढे बांबू काढून घेतले. मित्रांनो, जेवढे आपल्याला बांबू लागणार होते तेवढे आपण बाजूला घेतले. आता यातला जेवढा भाग आपल्याला लागणार होता तेवढा आपण कट केला. आपण टोटल दोन माशांच्या छड्या बनवणार होतो, म्हणून दोन बांबू आपण बाजूला काढले होते. नंतर आपण मासे पकडायच्या इकडे दुकानातून घेऊन आलो. मित्रांनो, आपण चाललोय ते म्हणजे गांडूळ आणायला, जे की माशांचं आवडतं खाद्य आहे आणि आपण तेच गळाला लावणार आहे. आणि आपण जरासं माती जी भुसभुशीत असती त्या खाली गांडूळ असतात ते खोदू आणि आपण गांडूळ वगैरे काढू. मित्रांनो, यालाच गांडूळ म्हणतात. मित्रांनो, हाच तो प्राणी ज्याला शेतकऱ्यांचा मित्र पण म्हणतात, कारण मित्रांनो याच्यामुळं शेतातील खत वगैरे मस्त बनतं आणि हेच आपल्या माशांचं आवडतं खाद्य आहे. मित्रांनो मित्रांनो हा एक धागा पण दुकानातून घेतला. हा स्पेशली मासे पकडायसाठी धागा बनवलेला असतो. मित्रांनो, हा आपल्या मासे पकडायचा जुगाड आहे. आपण हे घरीच बनवले, बांबू आणि असेल थर्मोकॉल आणि गळ असतील. हा थर्मोकॉल खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण जेव्हा आपला मासा पाण्यामध्ये चारा खात असतो तेव्हा आपल्याला याच्यावरूनच समजतं की मासा आपला चारा खात आहे म्हणून. मित्रांनो, सगळी तयारी करून आपण निघालो होतो कोयनेच्या काठी. कोयनेच्या काठी गेल्यावर समजलं की मित्रांनो वारं भरपूर आहे, ज्याच्यामुळं आपले गळ व्यवस्थित तिथं काम करत नव्हते. मग काय मित्रांनो, आपण नदीच्या पलीकडच्या बाजूला जायचं ठरवलं. आणि मित्रांनो, इथंच आपले बसलेत बाकीचे साथीदार, जे की आपल्यावर मासे पकडायला आले होते. मित्रांनो, मासे पकडायला तुम्हाला पेशन्स खूप लागतात, कारण वेळ पण भरपूर लागतो मासे पकडायला. पण म्हणतात ना की मेहनत जिथं आहे तिथं फळ नक्कीच आहे.
हा बघा मित्रांनो, आपल्याच मासे पकडायच्या काठीन हा मासा पकडला होता. आणि असे मित्रांनो भरपूर मासे आपण पकडले, पण पावसामुळे आपल्याला तो शूट करता आला नाही. मासे गळातून बाहेर काढताना भरपूर सावधगिरीने काढायला लागतात, कारण मित्रांनो माशांच्या वर भरपूर काटे असतात. आणि मित्रांनो भरपूर कष्टाने आपल्या टीमने चार पाच तासामध्ये भरपूर मासे पकडले. तर मित्रांनो तुम्हाला हे स्क्रीनवर मासे दिसतात ते मित्रांनो आम्ही आज पकडलेत. तुम्हाला पण आमच्यासोबत हा अनुभव अनुभवायचा असेल तर तुम्ही आमचे सबस्क्रायबर्स पाहिजे. नक्की भेट द्या मित्रांनो कोयनेला. आणि हो मित्रांनो, जर तुम्हाला मासे पकडायची छडी बनवायची शिकायचं असेल तर तुम्हाला कमेंटमध्ये कमेंट भरपूर करायला लागतील, तरच आपण नेक्स्ट व्लॉग आपण याच्यावर बनवू की माशांची छडी कशी बनवायची. जर व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच अशाच भन्नाट अनुभवासोबत.